मी चर्चेला सुरुवात करतोय. सर्वात आधी आपण जो मतदारसंघ घेणार आहोत, चर्चा करणार आहोत, सर तुमच्यातून सुरुवात करतो. भोसरी विधानसभा. या भोसरी विधानसभामध्ये अनेक मुद्दे या निवडणुकीत आपण पाहिले. आरोप झाले, प्रत्यारोप झाले. जे विद्यमान आमदार आहेत ते दोन टर्म त्या ठिकाणी आमदार आहेत, दहा वर्ष त्यांना झालेत. साहजिक हे विद्यमान आमदार आहे, आरोप प्रत्यारोप होतीलच. आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे अजित गव्हाणे, कोरी पाटी पहिल्यांदा निवडणूक लढत आहेत. काय नेमके मुद्दे आले समोर? म्हणजे आपण पाहिले की छत्रपती संभाजी महाराजांची अगदी मोजडीला गेले तडे असतील किंवा योगी आदित्यनाथांची झालेली सभा, कटेंगे तो बटेंगे, कसं पाहताय सगळं तुम्ही याच्याकडे?
पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात चुरशीची निवडणूक कोणती ठरली असेल तर ती भोसरीची.
बर
चिंचवड, पिंपरी, भोसरी त्या सगळ्यामध्ये तिन्हीमध्ये भोसरीची निवडणूक ही अत्यंत चुरशीची, अटीतटीची आहे.
बर
सुरुवातीला आतापर्यंत आपण सांगत होतो, म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापूर्वीपर्यंत महेश लांडगे हे शंभर टक्के वन वे ही निवडणूक मारणार.
बर
नंतर नंतर तो काळ इतका इतका बदलत बदलत गेला. अजित गव्हाणेंनी ज्या पद्धतीने कासव गतीने चालले, परंतु मला वाटतं शेवटच्या टप्प्यामध्ये अजित गव्हाणेंनी थोडक्यात बाजी पलटवलेली.
बर
ती कशी? सुरुवातीला अजित गव्हाणे एकदम शांत होते, कुठलेही आरोप करत नव्हते. त्यांची सोशल मीडिया टीम फार स्ट्रॉंग होती अजित गव्हाणेंची. जे काही आरोप करायचे ते स्वतः करत नव्हते. अमोल कोल्हे यांची एक सभा झाली, त्या सभेमध्ये अमोल कोल्हेंनी महेश लांडगे यांचा भ्रष्टाचारासंदर्भामध्ये बकासूर म्हणून जो उल्लेख केला, तिथून पुढे ती खरं आग लागल्यासारखी ती निवडणूक पेटली. नंतर त्या मोशीच्या सभेमध्ये एका तुमचा सातबारा वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा, अरे ते इतकं लोकांवरती त्याचा इम्पॅक्ट झाला, टॅगलाईन झाली ती.
बर टॅगलाईन झाली, चिखली
नंतर हा नंतर आता शेवटच्या सभेमध्ये अमोल कोल्हे यांनी सांगितलं माझ्याकडे एकशे चौऱ्याऐंशी सातबारा आहेत, दाखवले त्यांनी.
दाखवले त्यांनी.
म्हणजे लोकांना जो विश्वास वाटावा, महेश लांडगेंची प्रतिमा भंजन करण्याचं जे काम आहे या निवडणुकीमध्ये ते डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अत्यंत पद्धतशीरपणे केलं. त्याचा फार मोठा फायदा अजित गव्हाणेंना होताना दिसतोय आता शेवटच्या टप्प्यात. आता उद्या तर मतदान आहे. महेश लांडगेंनी हे रोखण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण एक एकाही आरोपाला महेश लांडगे उत्तर देऊ शकले नाही, खंडन केलं नाही.
खंडन केलं नाही.
हे सगळ्यात मोठी दुर्दैवाची बाब आहे. त्याचा परिणाम असा झाला, कोणताही आरोप करू दे, पाण्याचा असू द्या, सोसायट्यांच्या पाण्याचा असू द्या, ते सातबारा वाचवा असू द्या, संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भातला असू द्या, त्याचं खुलासेवार कोणीतरी महेश लांडगेंच्या वतीने भाजपकडून का होईना त्याचं खंडन करायला पाहिजे होतं. हे चुकीचे आहे ते सांग. शेवटपर्यंत एकाही आरोपाचा खुलासा झाला नाही. ज्या वेळेस अजित गव्हाणेकडून हॅमर म्हणजे हातोडा मारल्यासारखे सारखे ते आरोप होत होते. त्यावेळेस एका मोशीच्या सभेमध्ये फक्त महेश लांडगे बोलले, मी तीन महिने खूप सहन केलंय, आता राजकारण हा काय माझा पिंड नाही, मग मोहरचा महेश लांडगे काय आहे ते मला दाखवायला लागेल.
बर,
ही भाषा ज्यावेळेस महेश लांडगेंची झाली तिथं निवडणुकीने पलटी मारली. तिथं निवडणूक ती वीस तारखेनंतर
वीस तारखेनंतर पाहून घे.
अल्टिमेटम दिला म्हणजे पायाखालची वाळू सरकल्यासारखं झालं होतं.
अल्टिमेटम, हा म्हणजे वास्तविक तिथं पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत ती जी सभा झाली ना, ती सभा ह्या निवडणुकीला वळण देणारी ठरली संपूर्ण.
ठरली असते.
अदरवाईज महेश लांडगेंचं आता पद्धतशीर चाललं होतं, व्यवस्थित चाललं होतं, त्यांनी किती आरोप, पण एकाही आरोपाला यांनी उत्तर दिलं नाही. मग लोकांना वाटायला लागलं ही सारखे आरोप करतात, हे काही बोलत नाही, ह्याचा अर्थ ते आरोप खरे आहेत.
खरे
असा एक तर संपूर्ण ह्याचं जे नॅरेटिव्ह सेट करायचं ते पद्धतशीर अजित गव्हाणे, त्यांची टीम, त्यांचे नेते त्यांनी ते केलं. शरद पवारांची सभा जी झाली शेवटची, ती सभा मात्र अत्यंत निर्णायकी ठरली, रेकॉर्ड ब्रेक सभा झाली.
रेकॉर्ड ब्रेक्स
आणि शरद पवार भले त्या ह्याच्यामध्ये लोकल मुद्द्यावरती काहीच बोलले नाही. आम्हाला वाटलं होतं की अमोल कोल्हे बोललेत, जयंत पाटील आले ते बोललेत, शरद पवार काहीतरी याच्यामध्ये एक त्याचा कळस करतील, पण शरद पवारांनी त्या विषयावर एकही बोलले नाही. त्यांनी राष्ट्रीय किंवा राज्याच्या मुद्द्यांवरती ते बोलले, भाजपवरती टीका केली थोडीफार. परंतु सभा जी झाली ती सभा उत्स्फूर्त आणि ज्या पद्धतीने परिणामकारक ठरली, तिथं अजित गव्हाणेंच्या याच्यावरती एक प्रकारे शिक्कामोर्तब झाला आणि तिथं त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. आणि त्या तुलनेमध्ये महेश लांडगेंनी दुसरी एखादी सभा एक तर फडणवीसांची घ्यायला पाहिजे होती, पण ती घेतली योगी आदित्यनाथ यांची त्याच मैदानावरती.
त्याच मैदानावर.
शक्ती प्रदर्शन झालं, गर्दी तितकीच होती, त्याच्याविषयी वाद नाही, परंतु त्या सभेचं मतामध्ये कन्व्हर्जन कशी होईल, कारण बटेंगे तो कटेंगे हा जो युपी वगैरे तिकडचा जो मुद्दा आहे हिंदू मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणाचा, तो मुद्दा भोसरीच्या मतदारसंघात लागू नाही पडत.
बर
भोसरीचा मतदार जो आहे आतापर्यंत पाहिलेला तो तर तो एक ग्रामीण वारकरी पंथाचा संपूर्ण पिंड आहे, त्याच्यामध्ये म्हणजे धारकरी पण आहे आणि वारकरी पण आहे, परंतु ते मुस्लिम विरोधात ज्या पद्धतीने बटेंगे तो कटेंगे जी योगी आदित्यनाथांनी टॅगलाईन वापरलेली ना उत्तर प्रदेशमध्ये ती चालवली, ती आपल्याकडे पिंपरी चिंचवडमध्ये काय, पुण्यामध्ये काय, महाराष्ट्रात ती चालू शकत नाही.
बर,
भाजपच्या पंकजा मुंडेंनी सुद्धा एका मुलाखतीत स्पष्ट सांगितलं की बटेंगे कटेंगे हा आपला इथला मुद्दा होऊ शकत नाही. नंतर त्यांना ते शांत बसावं लागलं, कारण भाजपच्या एकूण मतप्रवाहाच्या विरोधात ते होतं. परंतु योगी आदित्यनाथ यांची जी सभा भोसरीला झाली, भाषण त्यांचं अत्यंत उत्तम असतं, त्याच्याविषयी बिलकुल दुमत नाही. परंतु महेश लांडगे स्वतः भगवी वस्त्र भगवा फेटा ते पूर्ण ह्याच्यामध्ये होते, संपूर्ण वातावरण भगवामय होतं, परंतु मतामध्ये त्याचं कन्व्हर्जन किती होईल याविषयी मला डाऊट आहे.
दोन्ही उमेदवार मराठाच,
दोन्ही उमेदवार मराठा, त्याच्यावर वादच नाहीये. आणि समोरचा उमेदवार जर मुस्लिम असता किंवा एम एमचा असता तर तर ते समजू शकलं असतं.
तर मग ते
परंतु स्थानिक इथला भोसरीतला जो मुस्लिम होता तो काही शंभर टक्के भाजपच्या विरोधात नव्हता.
बरोबर पण दुखवला गेला.
पण आता या योगी आदित्यनाथ यांच्या सभेमुळे तो दुखावला गेला आणि तो शंभर टक्के आता अजित गव्हाणेकडे झाला.
त्याचा एक फार मोठा परिणाम होणार. म्हणून ही निवडणूक अत्यंत चुरशीची, गावकी भावकीचं संपूर्ण शहराचं राजकारण जे आहे तर भोसरी त्याचा केंद्रबिंदू आहे. आतापर्यंत आपण इतिहास पाहिला तर भोसरीच्या राजकारणामध्ये लोक भोसरीचे गाववाले कंटाळले की ते पाहुणा बदलतात. दहा वर्ष विलास लांडे होते, कंटाळा आला त्यांना, त्यांनी महेश लांडगेंना अपक्ष म्हणून निवडून दिलं.
बरोबर
दहा वर्ष आता महेश लांडगेंना ते कंटाळले असं दिसतंय, एकूण वातावरण सांगतं ते. भोसरी, मोशी, चऱ्होली, चिखली, डुडुळगाव हा जो ग्रामीण पट्टा आहे संपूर्ण या मतदारसंघाचा तो फार निर्णायकी आहे.
बरोबर.
तिथला जो कारभारी, तिथलं जे माजी नगरसेवक कार्यकर्ते आहेत ना ते फार ऍक्टिव्ह आहेत. इतर म्हणजे शहरातील इतर भागाच्या तुलनेमध्ये ते फार ऍक्टिव्ह आहेत. ते ज्या पद्धतीने काम करतायत, भाजपच्याच काही नगरसेवकांनी ज्या पद्धतीने महेश लांडगेंच्या विरोधामध्ये प्रचार केला, राष्ट्रवादीचं तर केलंच केलं, ती सगळी जी वीस तीस माजी नगरसेवकांची जी भट्टी जमली ना अजितला, ती अत्यंत शांत पद्धतीने व्यवस्थित त्यांनी चालवली आहे. महेशने मोशीच्या सभेमध्ये जिथं तो अटॅक केला तिथं त्याला सगळी कलाटणी मिळाली. महेशच्या बाजूने थोडा जरा माप मागं गेला थोडक्यात. तिथं तो एक
तो अल्टिमेटम द्यायला नको होता त्या व्यासपीठावर, व्यासपीठ चुकीचं निवडलं.
चुकीचं होतं, चुकीचं होतं. स्वतः पंकजा मुंडे यांनी सुद्धा त्यांना सांगितलं असं बोलायला नको होतं. ती निवडणूक तिथं संपूर्ण पलटी झालेली आहे.
दोन तीन मुद्दे त्यातून आले.
आता आता
पाहू आपण काय
हा, दोन तीन मुद्दे असे आले. ते एक कटेंगे तो बटेंगे, दुसरा मुद्दा तुम्ही घेतला तू तरी वाजवा सातबारा वाचवा, आणि तिसरा होता की ते नागेश्वर मंदिरात काहीतरी त्यांनी ते दंड थोपटले होते, तर त्याला सुद्धा चांगलं हॅमरिंग विरोधकांनी केलं.
हो आव्हान
म्हणजे तिथे महेश लांडगे चुकले असं ते जाणवत होतं.
मी अविनाशजी, तुम्ही अतिशय व्यवस्थित मला वाटतं भोसरीचं विवेचन मांडलंय. फक्त त्याच्या अगोदर मी विजय जगतापांकडे येणार, पण त्या अनुषंगानं एक प्रश्न मला फक्त तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही अगदी व्यवस्थित सगळं सांगितलं, म्हणजे योगींची सभा का घ्यावी लागली, फक्त त्या अनुषंगानं एक उपप्रश्न मला असा विचारायचा आहे की भ्रष्टाचाराचे आरोप तोप डागली अजित गव्हाणे यांनी महेश लांडगेंवर इतर आरोप केले, त्याचं त्यांना काही योग्य समर्पक समाधानकारक उत्तर देता आलं नाही, म्हणून मग त्यांनी धार्मिक मुद्द्याला हात घातला. महेश लांडगेंनी कटेंगे तो बटेंगेचा मुद्दा उपस्थित केला, स्वतः भगवेधारी बनले आणि म्हणून भाजपच्या इतर नेते फडणवीस त्यांना जे गुरु मानतात त्यांना न आणतात त्यांनी थेट युपीहून योगींना आणलं असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे त्यांच्या आरोपांना उत्तर देऊ शकले नाही म्हणून त्यांनी धार्मिक मुद्द्याकडे वळले आणि त्याला हात घातला असं तुम्ही म्हणाल का?
पण फडणवीसांची सभा झाली चिखलीमध्ये,
फडणवीस झाली, पण परिस्थिती महेश लांडगेंची स्ट्रॅटेजी तिथं चुकली. हा आपला भोसरी मतदारसंघ हा त्या पठडीतला नाहीये. त्याची रचना भौगोलिक, ऐतिहासिक, समाज, तिथून एकूण एकूण संपूर्ण सोसायटी पाहिली तर ती त्या पठडीत नाहीये.
सर्व सर्व धर्म समभाव.
संघाने सुद्धा ती सभा फार मनावरती घेतली आर एस एसनी. त्यांनी पूर्णतः सगळी ताकद पणाला लावून ती गर्दी केली होती. का तर योगी आदित्यनाथ हे हिंदुत्वाचं एक प्रतीक बनलेले आहेत. नरेंद्र मोदी यांच्यानंतर एक देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांचं सुद्धा नाव घेतलं जातंय. कडवे हिंदुत्ववादी म्हणून ज्यावेळेस संघ किंवा भाजप ते पाहतात तर त्यांच्याकडे पाहतात. योगी आदित्यनाथ तिथे आले, तिथं ती स्ट्रॅटेजी सगळ्यात मोठी चुकली महेश लांडगे. त्या ठिकाणी पुन्हा योग त्यांनी सम्राट आपलं देवेंद्र फडणवीस किंवा अन्य भाजपचे कोणी नेते आणले असते ना, तर ते त्यांना परवडले असते. तिथं महेश लांडगेंचा ग्राफ आणखी खाली आला.